नमस्कार शेतकरी मंडळी, मी मारुती जाधव आणि आपण पाहता शास्त्रबद्ध शेती हा YouTube channel. आज आपण एका प्रयोगशील शेतकरी यांच्या प्लॉटला आलेलो आहे. आपण पाहत आहोत की शेतकरी वर्ग हा वर्षानुवर्ष पारंपरिक शेती करत आलेला आहे, परंतु काळाची गरज बघून आपल्याला पारंपरिक शेती आधुनिक शेतीमध्ये कसं बदल करता येईल याकडे लक्ष देऊन अभ्यासून आपल्याला पुढच्या फ्युचरचा विचार करून आपल्या शेतीमध्ये काही परिवर्तन करावं लागणार आहे. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणून आजचे जे आपले प्रयोगशील शेतकरी आहे ते आपल्याला लाभलेले आहेत. तर कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे ते सुद्धा आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. हा जो परिसर आहे हा म्हणजे भोजनगर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. या ठिकाणी पारंपरिक शेतीमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, हरभरा असेच पीक घेण्यात येते मित्रांनो. परंतु या गोष्टीला कुठेतरी बाजूला ठेवून आपल्याला वेगळी शेती करण्याचा निर्णय या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्याचंच एक उदाहरण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण यांच्या शेतावरती आज रोजी वेगवेगळ्या जातीचे जवळपास पन्नास पिकं आहेत मित्रांनो. ज्या मी तुम्हाला पन्नास जाती सांगतोय त्यामध्ये सेफ जे की काश्मीर, हिमालय अशा वातावरणामध्ये येतं, परंतु त्याचाच एक प्रयोग म्हणून आज यांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्याची लागवड केलेली आहे. तर मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. माझं नाव बाबूराव सखाराम तुपेकर, मी बिटरगावचा रहिवासी आहे, शिवार भोजनगरमध्ये आहे. अशी एक मला कल्पना सुचली होती व पारंपरिक शेती आपण करायची, त्याच्याबरोबरच एक प्रयोग म्हणून मी थोडंसं मोबाईलवर व्हिडिओवर पाहिलं झाडं लावलेली, आणि सोलापूरहून जे आमचे इथे भोसले काका आहेत त्याचं थोडंसं मार्गदर्शन घेतलं. त्याच्याकडे सगळ्याच व्हेरायटी आहेत, त्याच्या त्याला त्याचा नंबर मिळवून त्याच्याकडून माहिती घेतली. त्याच्यानंतर मी उत्तर प्रदेशमधून, युपी मधून, तर तिथून पिस्ता शेप हार्मन नाईन म्हणून व्हेरायटी आहे, ती व्हेरायटी बोलून बुवा एक प्रयोग म्हणून आता थोडं थोडं साठी लावलेलं आहे मी, म्हणजे पन्नास पन्नास झाडं. नंतर जर आपले झाडं समजा जर चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाले तर भविष्यामध्ये पूर्ण आता यावेळेस आता कसं शेती करायला मजुराची अशी चणचण भासायली, मजुरी भेटत नाही, त्याच्यातल्या त्याचं आमचं शेत म्हणजे एकदम जंगलाच्या काठाला. भविष्यामध्ये बुवा आता आपण हाव म्हणून करतील नाही, भविष्यामध्ये मुलं करतील किंवा नाही करतील, त्याच्यासाठी म्हणून एक एक झाडाची शेती बुवा आपली फळबाग म्हणून पूर्ण शेती करायची या हिशोबाने आपण हे प्लॅनिंग केलेलं आहे. किंवा भविष्यामध्ये थोड्या फसलो तरी बुवा थोड्या ह्याच्यातच फसलं पाहिजे, नाही तर जास्त नुकसान झालं. कारण आता हे पूर्ण उत्तर प्रदेश म्हणून आणायचे म्हणलं तर याला खूप खर्च आहे या झाडाला.
त्याच्यामुळं आम्ही थोडं थोडं पन्नास पन्नास झाडाचं आता हे लावलं, पण एका वर्षामध्ये आता तुम्ही पाहू शकता झाड आता साहेबाच्या मागायला एक म्हणजे गेल्या वर्षी मार्च मध्ये लागवड केली तर जवळपास साडेपाच फुटाचे झाडं आमच्या वावरात झाले. काही काही झाडाला पिस्त्याच्या फुलं सुद्धा आलेली आहेत. तर आता आपल्याला समजायला की बा कोणतं झाड आपल्या जमिनीवर डेव्हलप होऊ शकते, त्या हिशोबाने आपण हे प्रयोग केलेला आहे.
तर अ, याच्यामध्ये जे झाड आहे प्रत्यक्षात तुम्हाला आम्ही एक एक करून झाड दाखवणार आहे आणि त्या झाडाचं जे काही वैशिष्ट्य आहे, स्वरूप आहे ते मामा तुम्हाला सांगतीलच.
हो ना. ही जात आहे हर हरमन नाईन ऍपल. हे आणलं गेल्या वर्षी मार्च मध्ये लागवड केली याची, तर आता जानेवारी लागला, जवळपास दहा अकरा महिने झाड आहे. हा या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे आमच्या जमिनीवर.
या
वैशिष्ट्य म्हणजे या झाडावर सरासरी जास्त रोगराई आपल्या या, या वातावरणामध्ये टिकायला चांगलं टिकायला रोगराईचं प्रमाण कमी आहे याचं. असे पन्नास झाड आहे आपले प्रयोग म्हणून आपण लावलेले आहेत.
आणि
नर्सरीवाल्याचं म्हणणं आहे की तीन वर्षात तुम्हाला क्रॉप चालू होईल याचं, तीन वर्षात.
तीन
तर आता आपण हे पिस्ता म्हणून घेतलेलं आहे, हे झाड जे पिस्ता घेतलेलं आहे तर याच्यामध्ये काही काय झाडाला आता या या झाडाला इकडे येते फुलं येते त्याच्यात.
हा पिस्ता.
हा हे हे झाड आहे पिस्ताचं, याला झाले दहा महिने लावून हे फुलाला फुल सुरू झालेलं आहे याला. हा हे पण पन्नास झाडं लावलेली आहेत प्रयोग म्हणून. ही फणसाची कापा जातीची व्हेरायटी आहे आमच्याकडे दहा झाडाचं. पहिले येत गेले फळं पण थोडे पतले यायचे, तर यावर्षी एक आम्ही म्हणजे कृषी अधिकाऱ्याला विचारल्यानंतर त्याने सांगितलं की याला थोडं कल्टार वापरा म्हणून आम्ही पाच पाच एम एल म्हणजे जून ऑगस्ट मध्ये वापरलं होतं. तर यावर्षी भरपूर माल लागला याला. दरवर्षी माल घ्यायलो पण एवढा दाट नव्हता, यावर्षी खूप माल लागला. ही पांढरे जांभळाची व्हेरायटी आहे, हे शुगरसाठी तब्येतीला चांगली राहते या असं आम्हाला कळाल्यामुळं आम्ही हे हे लावलेले आहे झाडं, पन्नास झाडं याचे. एक वर्षाची व्हेरायटी आहे, एक एका वर्षात एवढं झालं डेव्हलप. हे अंजीर आहे, या अंजीरचे दहा झाडं आपण आणले होते याच्या पुरंदरवरून, आणि दुसऱ्या वर्षापासून याचं उत्पन्न चालू झालं आपल्याला.
आता किती वर्ष झाली?
आता जवळपास तीन चार वर्ष झाले लागून होऊन याला आपल्याला. दरवर्षी कटिंग केल्या केल्यानंतर माल सुरुवात होते, आता माल सुरुवात झाला याला. हे फळ पहा ना, तुम्ही पण बघू शकता, चांगल्या पद्धतीने आमच्या शेतामध्ये डेव्हलप व्हायला ही व्हेरायटी. ही विलायची आहे, या विलायची जे आम्ही प्रयोग म्हणून दहा झाडं आणली यावर्षी पुण्यावरून, तर जवळपास आता सहा महिन्यात एवढे झालेले आहे. हे असे आम्ही दहा केरळमधून बोलवले होते, फाडी सुपारी म्हणून दहा झाडं लावलेली आहे प्रयोग म्हणून. तर दोन वर्षात आता गेल्या वर्षी याला लावलं होतं आपण मार्च मध्ये, आणखी मार्चला म्हणजे दहा महिने झाले या झाडाला. हे गळलिंबूचं झाड आहे, आम्ही असे दहा झाडं लावले, दोन वर्षात याला माल चालू झाला.
काय वैशिष्ट्य आहे का मामा?
वैशिष्ट्य हे औषधीसाठी पोसा पोटासाठी चालते म्हणून असं समजलं म्हणून आणले आम्ही.
म्हणजे विक्रीला जातं का डायरेक्ट डायरेक्ट मार्केटमध्ये?
हा विक्रीला विक्रीला विक मार्केटला जाते.
आणि याचं फळाचं स्ट्रक्चर असंच असते का?
हो, असंच लांबी असते, आणखीन खूप मोठं व्हायचं राहील त्याला.
हो.
पिकल्यावर विकले जाते.
अच्छा, हे पिकून विकायचं.
हा, पिकल्यावर विकायचं.
आणि
पोटाच्या आजारासाठी काम करते म्हणते.
अच्छा अच्छा.
हा पण शेवगा आहे, याची लावण करून चार महिने झाले. यावर्षी आम्हाला एक एकर लावायची अशी प्रोसेस चालू आहे. आमचं झाडं तयार झालेली आहे आमच्यापाशी. हे पण एक काळा जाम आहे, हे तायवानची व्हेरायटी आहे. एक प्रयोग म्हणून आता एक त्या झाडासोबत एक झाड आणून आपण वापरलं. आता पाहू भविष्यामध्ये कसं येते काय ना. माल गेल्या वर्षी त्याला आला होता, एक वर्ष झाला माल यायला सुरुवात झाली. मालाचा आकार खूप मोठा आहे आणि बीट सारखा दिसायला लाल, आतमधून सुद्धा लाल आहे. हे शेडनेट म्हणून व्हेरायटी आहे, पुरंदरहून आणली पुण्यावरून. हे दहा झाड लावलेले आहे आम्ही प्रयोग म्हणून. आता भविष्यामध्ये आता यावर्षी चांगला माल याला पाहू आता नंतर. याच्यानंतर पाच रुपयाला लिंबू चालले. हा, हे नारळाचे पण तीन तीन वर्षाला फळ येणार म्हणून आम्ही व्हेरायटी आणलेली आहे. तर जवळपास दहा झाडं आहेत ही. आता पाहू, दोन दोन वर्षात एवढं डेव्हलप झालेलं आहे, तर भविष्यामध्ये पाहू. दोन वर्ष झाली आतापर्यंत. द्राक्षाचा एक प्रयोग म्हणून आम्ही दोनच झाड आणले होते, त्याच्यातला एक झाड खराब झाला आणि एक वेल यावर्षी लावला, तर आता एवढा झालेला आहे. आता पाहू काय होते ते याचं. ही चिक्कूची व्हेरायटी आहे कालीपत्ती म्हणून. याला दोन वर्षे झाले, दोन वर्षानंतर याला माल यायला सुरुवात झाली. आता हे बघू शकता तुम्ही, याचे वीस झाड आहे. एक प्रयोग म्हणून लावलेले आहे. भविष्यात आपल्याला मोठा प्लॅन टाकायचा म्हणजे करायचा याचा पुरुष. आमच्याकडे पेरूची जवळपास शंभर झाडं आहेत. तायवान पिंक म्हणून आहे. पहिला एक बार झाला, संपत आला आता, तर डबल वे चालू झाला याला. मोसंबी आहे, याचे पण पन्नास झाडं लावली लावण केलेली आहे. याला एक दीड वर्षामध्ये माल यायला सुरुवात झालेली आहे.
तुम्ही बघू शकता.
आपण तुम्ही पण पाहू शकता. ही पण संत्रा आहे, एक प्रयोग म्हणून पन्नास झाडं घेतलेली आहे. नागपुरी संत्रा म्हणून अमरावतीहून झाडं बोलवली. हे एक वर्षाचा व्हेरायटी आहे, एक वर्ष झालं झाडाला लागून. हे पण डाळिंबाचं झाड आहे आणि व्हेरायटी निवडते वेळेस आम्ही नाशिकवाल्याची सल्ला घेऊन भगवा व्हेरायटी पन्नास झाडं एक प्रयोग म्हणून घेतलेले आहे. हे आंब्याचं झाड आहे, हे व्हेरायटी आहे दशेरी. हे शंभर झाडं लागवण केलेली आहे आणि एका वर्षामध्ये एवढं डेव्हलप झालेलं आहे. ही जी व्हेरायटी आहे की नाही, हे ऍपल बोरची आहे. याचे वीस झाडं लागवड केलेली आहे. आतापर्यंत माल खाली झाला याचा. आता एकाच वर्षांना उत्पन्न सुरुवात झालेलं आहे. हे आंध्र प्रदेशमधून बोलवली होती. हे पण अंजिरीचं आहे, पण व्हेरायटी दुसरी आहे. याला दोन वर्षे झाले, यावर्षी माल आला होता, पण या वातावरणामुळे गळून गेलेला आहे याचा माल. मालाचा आकार खूप टोकर आहे याचा.